सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी राम घायतिडक पाटील, संस्थापक अध्यक्ष, छावा स्वराज्य सेना महाराष्ट्र राज्य. आमचे मित्र मंगेश थरकुडे, सामाजिक कार्यकर्ते, जोगदने म्हणून आहेत. आज आपण या ठिकाणी म्हणजे जो काही अंमली पदार्थांबद्दल जो काही पबमध्ये एपिसोडचा प्रकार घडला, हा अक्षरशः निंदनीय आणि लाजिरवाणा प्रकार आहे. कारण जो आपण पुणेचं विद्येचं माहेरघर जे म्हणून आपण पुणे म्हणून ओळखलं जातं, या ठिकाणी आता अंमली पदार्थांयुक्त माहेरघर म्हणावं लागेल का? मग आज या ठिकाणी जे काही पब संस्कृती चालू आहे, जो काही नंगानाच चालू आहे, हा कोणाच्या आधिपत्याखाली चालू आहे, कोणाच्या पाठराख्यामुळे चालू आहे, याचं सखोल अभ्यास करणं गरजेचं आहे. परत रात्री अपरात्री लेट नाईट जे काही चालतात, पब असतील, बार असतील, हे वेळेमध्ये का बंद होत नाही? तसेच बऱ्याच ठिकाणी असं निदर्शनास आलंय की या पबमध्ये कराओके गाणी लावतात आणि रात्री रात्रभर दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत नाचगाणी चालतात, तर ही का बंद होत नाहीत? याच्यावरती पालकमंत्री माननीय अजितदादा पवार याच्यावरती काय भूमिका घेणार किंवा कोणत्या प्रकारचं बंधन याच्यावरती घालून हे पूर्णपणे थांबवणार आणि या जी काही सामाजिक कार्यकर्ते असतील, विद्यार्थी वर्ग असेल किंवा जी काही पुण्याची संस्कृती आहे हिला कसं नियंत्रण आणू शकतील आणि जी काही आपली पूर्वीची जी काही संस्कृती आहे तिला परत कसं एकदा परत जोमाने भारतीय संस्कृती म्हणा किंवा पुणे विद्येचं माहेरघर कसं परत एकदा मोठ्या जोमात करता येईल, हे याच्याकडे लक्ष दिले गेलं पाहिजे.
पालकमंत्र्यांचं दुर्लक्ष आहे असं तुम्हाला वाटतं का? मग
आणि असा आता सामाजिक कार्यकर्ते आणि सामान्य नागरिकांचा असा बहुतेक भ्रम होत चाललाय की याच्या मागे काहीतरी ठोस उपाययोजना केली गेली पाहिजे किंवा लोकांचा जो काही विश्वास आहे तो कुठेतरी कमी होताना दिसतोय.
भावी काळात तुमचा काय पवित्रा आहे संघटना म्हणून?
भावी काळामध्ये छावा स्वराज्य सेनेच्या वतीने शाळा, मंदिर या परिसरामध्ये जे काही बार असतील किंवा पब असतील ह्याचा जो काही एक्साईज ऑफिसर किंवा एक्साईज संबंधित प्रशासनाच्या वतीने जो काही मीटरचा रेडियस आहे तो रेडियस चेक केला गेला पाहिजे की कोणत्या प्रकारे यांना रेडियस चेक करून किंवा जे काही अंतर असायला हवंय नियमाने, या नियमाचं उल्लंघन करून कुठं ते परवानगी दिल्या गेल्या आहेत का? कारण बरेच पब, बार काही ऐकीव माहितीप्रमाणे किंवा माहितीप्रमाणे हे माजी आजी नगरसेवक, खासदार, आमदार यांचे आहेत असं काही बऱ्याचदा ठिकाणी बऱ्याच ठिकाणी निदर्शनास आलेले आहे.
या संदर्भात तुम्ही मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, पालकमंत्री असतील यांना निवेदन देणार आहात का?
ऑलरेडी आपण निवेदन दिलेलं आहे की याच्यावरती काय कठोर कारवाई करून हे सगळं बंद करण्यात येईल, याच्यावरती त्यांचे काय उपाययोजना आहेत सरकारी माध्यमातून, याच्यावरती आपलं ऑलरेडी निवेदन केलेली आहे. अवधीमध्ये जर असं काही प्रकार अंमली पदार्थ सेवन करताना असेल, चरस असेल, गांजा असेल, असं जर काही आमच्या संघटनेस आढळलं तर आमची संघटना याच्यावरती कठोर भूमिका घेऊन त्या त्या ठिकाणी त्यांना रोखठोक उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. तसेच बऱ्याच शाळा कॉलेजच्या निकटवर्ती ज्या पानटपरी असतील किंवा आजही एफसी रोड भागामध्ये काही बारही रात्री लेट नाईट चालू असतात, काही पानटपऱ्यांवरती जे निर्बंध असणाऱ्या काही वस्तू आहेत की ज्या विकल्या गेल्या नाही पाहिजेत अंडर एटीन खाली वगैरे, तर त्याही विकल्या जात आहेत, त्याही लेट नाईट पर्यंत चालू असतं. याच्यावरही काहीतरी पोलीस प्रशासन तसेच संबंधित महापालिका असेल किंवा संबंधित प्रशासनाने लक्ष घालणं गरजेचं आहे. जर त्यांनी त्यांच्याकडनं जर लक्ष घातलं गेलं नाही तर आम्ही संघटनेच्या वतीने कठोर कारवाई करू किंवा त्यांना जसे तसे ठोक उत्तर देऊ आणि पुढील होणाऱ्या परिणामास पूर्णपणे सत्ता सत्ताधारी म्हणा किंवा संबंधित प्रशासन जबाबदार राहील.
या ठिकाणी पुण्याची संस्कृती कधी आम्ही बिघडवून देणार नाही. अलीकडच्या या शिंदे फडणवीस सरकार आल्यापासून पुणे शहरामध्ये जे विद्येचं माहेरघर आहे असं आपण संबोधलं जातं. अनेक परराज्यातली मुलं या ठिकाणी शिकायला येतात, विश्वासाने आपल्या पाल्यांना या ठिकाणी शिक्षणाकरता घालतात, परंतु या ठिकाणी पाहिलं असन ऍक्सिडेंट होतात, या ठिकाणी हॉटेल रात्रभर पब मध्ये चाललं असतात, या ठिकाणी कोयता गँग रस्त्यावर फिरतात, या ठिकाणी झुंडशाही वाढलेली आहे. याचा निषेध करण्याकरता आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरलोय. धिक्कार असो, धिक्कार असो.
पुन्हा म्हणेल की पुणेकरांनी येऊन याची नियमावली ठरवली पाहिजे. समजा अशा प्रकारच्या व्यवसायात असणाऱ्या लोकांचं म्हणणं असेल की बाबा एकदम कुठे बंद करता, काही ते नियम करा, तर नियम करा. पण दारू बनवणाऱ्या कारखान्यामध्ये काम करणाऱ्या लोकांची आणि विषारी दारू बनवणाऱ्या कारखान्यामध्ये काम करणारे कामगार बेरोजगार होतील म्हणून विषारी दारू बनवू बनवू द्या असं म्हणता येणार नाही ना. पबमधले कर्मचारी बेरोजगार होतील, त्यांना वेगळा रोजगार द्या, पण म्हणून पब पहाटे चारपर्यंत चालू ठेवता येणार नाही ना. आणि अठरा वर्षाच्या खालच्या मुलांना अंमली पदार्थ देता येणार नाहीत ना. त्यामुळे त्या इंडस्ट्रीने सुद्धा आपण काय बोलतोय याचं भान ठेवलं पाहिजे. हे म्हणा बरं असं कसं, काही नियम करा, आम्ही नियमाला तयार आहोत. मला काही लोक येऊन म्हटले, म्हटलं तुम्ही जा आणि प्रशासनाला हे म्हणा की तुमच्या नियमाच्या चौकटीत आम्ही राहायला तयार आहोत.
दादा काल.